ऐकू कोणचं काय ते गावात काय कुठं कोणाला म्हणलो?
गावात हे सगळं काढतो काय तू? तू हे काढतो काय? हा, काय हे असं झालं तसं झालं.
इकडं पुढे या. तुम्ही नंबर काहीतरी यांचा मामा का काय म्हणून सेव्ह केलाय का काय नाना करून केलाय, मी मोबाईल मध्ये पाहिलं, म्हणजे तुमचे चांगले संबंध आहेत, बरोबर. आता यांचं काय म्हणणं आहे की हे जे दगडी लावलेले आहेत, या दगडीपासून मी फक्त वर इथं बांधलं, ठीक आहे.
नाही, त्याच्याबद्दल आम्हाला म्हणायचंच नाही काही.
तुमचं काय म्हणणं आहे आता, हे कुठून हात धरली पाहिजे?
हे बघा कसं आहे माहिती आहे का, आमच्या इथे 6 जण भावांचे विषय, 72चा 1, 72चा 2, 72चा 3, 72चा 4, 72चा 5, 72चा 6, बरोबर.
हा, ते सांगून झाले सगळं.
आता त्यांचं काय म्हणणं आहे की आमचं क्षेत्र इकडे निघतं म्हणून, की आमच्या हद्द आहे. आता तुम्ही जर तो खांबळा जर पाहिला की त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं नाना की बाबा त्या ठिकाणी तो खांबळा जर शिस्त जर काय बर्डिंगची कामं चालू होती टायमाला त्यांनी कसं तिकडे तिकडे बांध टाकले. ॲक्च्युली जर आता जर मोजणी जर केली, मोजणी जर आत्ता जर केली, मी मोजणी पण मॅपवरती टाकली गुगल मॅपला, मोजणी जर आत्ता जर केली तर ते क्षेत्र ह्या याच्यापर्यंत निघते.
जवळ.
आता आता तोंडी बोललो नाही का, 2 मिनिटं तोंडी जर बोललो ते म्हणणार नाही माझं तिकडे निघणार, मी म्हणणार तिकडे निघणार, बरोबर.
कुठे निघू द्या. हा.
मग ज्या टायमाला आता समजा बराकी बांधली बांधू, चांगली गोष्ट आहे. मग आता ह्या दगडी लावायच्या टायमाला तो आता तिथं सगळ्या काही गोष्टी होता, तो फक्त एवढाच बोलला की नाना फक्त एक लाईनीत लावून घे, अडचण नको. हे काय म्हणले आम्ही तिकडनं ट्रॅक्टर लावणार आहे का भरायला.
बिलकुल नाही बोललो असं,
दोन माझं पूर्ण
त्यांचं
ट्रॅक्टरचा विषयच नव्हता.
माझं
बर बोल बोल, हा
म्हणणं पूर्ण होऊ द्या.
पूर्ण ऐकून घ्या.
मी बोलतो नंतर बोलतो, बोल.
त्याच्यानंतर त्यांच्या मुलांनी त्याच्यावर धावला खोरं घेऊन, त्याच्या इथं पाठीमागच्या साईडला आहे ना, मी स्कॅन केलं आहे, त्यामुळे स्कॅनचा रिपोर्ट पण दाखवतो जर मी काय खोटं बोलत असेल तर. त्याला लागलं, त्या 8 दिवसापूर्वी तो ॲडमिट केला होता त्याला मी, त्याचा बीपीचा त्रास होता, बीपी हाय झाला होता, 104 190 ते 155 बीपी झाला होता, गुगल डॉक्टरचा ॲडमिट होता. त्याचे तुम्हाला मी सर्टिफिकेट वगैरे देईन.
नाही नाही नाही, ते सगळं झालंय.
तर हां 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 मग हां
तुम्ही FIR पण ते मोबाईल बंद करा. मग FIR दाखल केली. आता ठीक आहे, आता हे काय वाढवायचं तुमचा हेतू आहे का भांडणं?
माझा वाढवायचा कधीच होतो मी, माझा समाजच मानाचा हेतू
तुमचं हे वाढवायचं हेतू आहे.
मला एक बोलायचंय.
होता तो.
मग आता ऐका ऐका,
हां
हा हा
तुमचं पण वाढवायचं हेतू नाही तुमचं
मग माझा
नाही का ना, मला बोलू द्या ना.
पण. बोला बोला.
यांनी मोजणी कधी आणायची ते सांगावा, ऐकून घ्या. आणि मोजणी आणल्यानंतर प्लीज, मोजणी आणल्यानंतर आम्ही इकडे निघालो तर काढू नये.
मोजणी
आणि आमचा बांध तिकडे होता पार.
मी काय म्हणतो, तुम्हीच मोजणी आणा, तुम्हीच मोजणी आणा,
नाही ना, आम्ही नाही मोजणी आणणार.
याच्यामध्ये मी बोलू का?
तुम्हीच मोजणी आणा,
ऐका, मी बोलतो.
हा बोला बोला.
तुम्हीच त्यांनीच मोजणी आणा.
हे ऐका ऐका, मी सांगतो,
आम्ही सर एक मिनिट, आम्ही का मोजणी नाही आणणार? कारण आमचा बांध शाश्वत आम्हाला माहिती आहे. आणि हा याडा माणूस सुद्धा सांगन कुठं बांध होता.
ऐका ना, अहो ऐका ना, आता हात येडा नका म्हणू त्यांना वारंवार.
तुम्ही म्हणता ना याडा इकडे रे इकडे वय ना बांध इकडे, तू इकडे बांध कुठं होता दाखव यांना, तू दाखव बांध कुठं होता, दाखव दाखव, ते दाखवते तुम्ही, कॅमेरा तर लावा तुम्ही.
कुठं होता पण तुमचं? जाओ तिथं जाओ.
इथं होता, इथं होता.
आम्ही झाले शहाणे.
कुठं होत?
नाही नाही दाखव, दाखवू द्या ना तिला.
नाही नाही, कुठं होतं ताई?
नाही नाही
नाही होता बांध,
कुठं होतं दाखव. इथं
तू
इथंच होता असा.
नाही नाही जाऊन दाखव तू कुठं, तिथं काय घाबरू नको, लाजू नको.
इथं होतं.
नाही, होता इथं होता असा बांध, या असाच होता बांध, पण असा होता.
इथं म्हणजे हा बांध होता तुमचा.
आणि आम्हाला तेही म्हणायचं नाही.
हा,
ही झाडं कोणाच्या आधी ती?
झाड आमच्याच आधी ते.
झाडं बी बरं का साहेब, झाडं बी स्वतः लावलेली आहेत.
तुमच्या आधी? काय हरकत नाही,
मला
हा त्यांनीच
जाऊ दे. तुमच्या आधी.
माहिती
लावलेली आहेत.
झाडं आहे ना यांनीच लावलेली.
हे बघा, 8 दिवसामध्ये मोजणी आणतो. 8 दिवसात मोजणी आणा.
हा, आणू द्या ना.
ऐका ना, मी बोलतो ना, मी बोलतो, ऐका ना.
मला काय म्हणायचं, त्या ऐका, त्यांना विचारा हापसा कशा पद्धतीने घेतला त्यांनी सांगावा. शिवाजीने.
मला एकच म्हणायचं अंदर मोजणी आणायची आणि मोजणी डायरेक्ट तोपर्यंत काम करायचं नाही इथं.
शिवाजीने. हा हा, बिंदास बिंदास. हे आम्ही माती टाकून घेणार.
नाही नाही, तोपर्यंत नाही करणार अजिबात नाही.
नाही नाही, हा पळे बिलकुल नाही चालणार ते.
मोजणी येतपर्यंत नाही होणार.
हा बिलकुल नाही.
मोजणी आल्याशिवाय करायचंच नाही.
मग एक काम करा, यांनी मोजणीला टायमिंग द्यावा. त्या टायमिंग मध्ये जर मोजणी नाही आली तर मी झाडं काढून टाकणार मग.
हा हा,
विषय असा आहे, मी बोलू का त्या ह्याच्यात?
हा बोला ना.
तुमचा गट नंबर 72 आहे.
हा, इथं आमचा 65 गुंठे.
किती गुंठ आहे क्षेत्र? एकर 65 गुणिले 6, बरोबर?
हा हा हा
मग हे बरोबर जवळजवळ 8-10 एकर जमीन आहे, बरोबर आहे?
हा.
तर मला सांगा, हा किती?
ही अख्खी हा 56 एकर होती ती, 56 एकर होती ती गेली कॅनॉल मध्ये काही डॅम मध्ये काही.
72 2 गट, 72 2 गट
72चा 72 मध्ये पोट हिस्सा, ऐका ऐका ऐका, 72 मध्ये पोट हिस्से झाले झाले, याची फाळणी झाली का भूमी अभिलेख?
मला एक सर म्हणायचंय, ऐकून घ्या. हा, अहो ते कवाच झालेली आहे फाळणी, ज्याच्या त्याच्या नाव सातबारा आहे सगळा सेपरेट
सेपरेट नकाशा मिळतोय का?
सेपरेट सेपरेट
नकाशा सेपरेट आहे का?
सेपरेट सातबारा आहे. हा सगळं सातबारा सेपरेट आहे.
सेपरेट
अहो सुनील हांडे साहेब, याचा नकाशा सेपरेट मिळतो का 72 2चा?
हा,
72 2चा सेपरेट कसं काय भेटेल?
मग मी तेच सांगतोय ना.
एकाच गटाचा भेटणार ना कशा?
एकाच गटाचं भेटणार.
मग तुम्ही जरी मोजणी केली ना तर त्या, ऐका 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 ना, ऐका ना, हा ठीक आहे.
आणि हे जर आरवे म्हणत असेल तर नाही काय करायचं, हे बिलकुल चालायचं नाही. कारण आम्ही आमच्या हिशेत जर हे म्हणत असेल काही करायचं नाही, उद्या आम्ही म्हणून दरवाजा लावून तुम्ही बाहेर यायचं नाही, असं काही चालतं का?
तर मग आहे ना, हे जे ऐका ऐका, तर हे ऐका ना, तर 72ची पूर्ण अख्ख्या गटाची मोजणी होईल, तुमच्या आतले गट नाही मोजून देणार ती.
72 चालेल ना आम्हाला, 72ची पूर्ण मोजणी करा, काही प्रॉब्लेम नाही.
पोट हिस्सा मोजणी नाही होत.
कुठला आता प्रत्येकाचे 65 65 गुंठे का नाही? 72 1चा 1, 72 2चा 1, 72 2चा 2, 72 2चा 3.
दोन
अहो ते झालं 72 2 ते 6, 1 ते 6, परंतु तुमच्या आतमध्ये फाळणी झालेली नाही.
हां हां, कोणाचं झाले सगळं
झालेली आहे सगळे, सातबारा वेगळा आहे,
भूमी अभिलेखचा वेगळा नकाशा मिळतोय का?
सगळं साधं नाही, नकाशे वेळ नकाशे एकच आहे सगळ्या गटाचा, अख्ख्या गटाचा एकच
सातबारा वेगळा आहे.
मग कशी काय फाळणी झाली?
नकाशा. त्यांनी सांगा कसं काय म्हणलं.
महसूलने हा पोट हिस्सा बनवलाय, याच्या फाळणी करायचा अधिकार भूमी अभिलेख विभागाला आहे, माहिती आहे का?
बरोबर, हो त्यांनाच आहे.
मग भूमी अभिलेखने इथं पोट हिस्साच्या मोजण्या केल्यात का?
नाही केले अजून.
मग तुम्ही मोजणी करून अख्ख्या 72ची होणार, आतल्या तुमच्या पोट हिस्साची नाही होणार.
हा, मग ते पॉईंट दाखवते ना, इकडचं इकडचं तिकडचं तिकड.
कुठं
मला काय म्हणायचं सर, यांनी केव्हाही मोजणी आणावं प्लीज, यांनी केव्हाही मोजणी आणावं, आमचं काही एक म्हणणं नाही.
मग करा, मग काय तुम्हाला करायचं ते काय निष्पन्नच नाही ना होणार तुमच्या मोजणी.
हा नाही नाही, त्यांच्या पद्धतीने. आणि आम्ही आजही त्यांना म्हणलो होतो का ही झाडं आम्ही थोडा टाइम बसून तुम्ही आमचं झाडाबद्दल आक्षेप नाही.
अहो दादा, पण काय याच्यामध्ये तोडगा काढायची इच्छा आहे का? आता हे आहे तसं तुम्ही घ्या ना करून.
कोणाचं तोडगा ऐका ना, आता त्यांनी दोन वेळा माझ्या वारंवार उल्लेख केला की आमच्यावरती किती केसेस आहेत आणि त्या गाव सांगा ना किती केसेस काय केसेस.
ठीक आहे, चालेल.
नाही नाही, बरोबर आहे ना, त्यांनी आमच्यावर केस केली का नाही आम्ही म्हणणारच ना.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, दोन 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 एक एक दोन माणसं तो जो प्रकार झालतो ना, ते प्रकरण काय होतं हे मला चांगलं माहिती आहे. मी त्यासाठी सगळे शहाणच केलं. ते आमचेच नातेवाईक लागतात. माझ्याच चुलतीचा मामा हे आहे.
मर्डर झाला तो विषय,
हात मर्डर नाही झाला, ॲक्सिडेंट झाला होता त्यांचा आणि त्याला स्वरूप तसं दिलं.
कसं होतं शहनिशा,
आमच्याच भावांनी म्हणले तुम्हाला 5,000 रुपये देतो, तुम्ही केस करा म्हणून. ती माणसाचे नाव पण माझ्याकडे आहे, त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे. मी वेळेत त्यांनी ऐका ना,
ते तो मुद्दा नाहीये,
कसं होतं ती सगळी शहन नाही
त्यांनी जे मुद्दे काढलेत ना त्यांचे
जाऊ दे तो
नाही.
त्यांचे सगळे मुद्दे काढणार
हे ठीक आहे, ठीक आहे,
बरोबर ना?
आहे.
वाद निर्माण होईल असे
नाही नाही, वाद त्यांना
हे बघा, मला
मुद्दे काढू नका.
त्यांना वाद करायचा, आम्हाला वाद नाही करायचा.
बाईट द्यायची गरज नाही, हे घ्यायची कुठलं काय घ्यायची एवढी गरज नाही.
त्यांना वाद द्यायचा.
मग एवढ्यापर्यंत ज्यावेळेस आले, हे आमची एवढी कपडे फाडली गेली, आमच्या मुलाला खाली पाडलं, त्यांनी त्याला खाली पाडलं आणि राजाराम हांड्यांनी मला खाली पाडलं.
हा मुलाला डोक्यात मारायचं बरं सुचलं लगेच. हा
मी काय म्हणणार का त्यांनी मला खाली पाडलं?
ठीक आहे, तुमचा क्षणिक वाद झालाय, तुम्ही आता दोघंही एकत्र आहे शेजारी,
आणि हे पहा, जरी केस केली असती शासनाला
याच्यामध्ये काय तोडगा काढायचा?
हा
काय तोडगा?
तोडगा एकच,
थोडं रिसर जे काय होईल ते मी मोजणीत आता मोजणीसाठी दिलेले आहे.
हा मोजणी त्यांनी बिंदास आणावं.
मोजणीचा मी रिसर रिपोर्ट केलेला आहे.
कारण पूर्वी 2-3 वर्षापूर्वी
मी परवा दिवशी सोमवारी.
मोजणी गट बरं, हे जे ऐका ना,
म्हणले होते मोजणी आणायची.
हा
हे जे गट नंबर 2 ते 6 पैकी लोक तुमच्या याच्यातली आहेत का?
आमचे भाऊचे सगळे ना,
मग ते संमती देऊ शकतात का?
हा सख्या भाऊ, एक 5-6
सगळं संमत देऊ शकणार, काहीच अडचण नाही.
तुम्ही काय करा, माझं तुम्हाला हे आहे, आता ह्यांचा गट ते ॲक्वायर यांची संमती घ्यायची आवश्यकता नाही.
वर्षापूर्वी मोज.
महाराष्ट्र शासन दाखवतो डायरेक्ट.
ते डायरेक्ट 2 ते 6चे सगळे तुम्ही जेवढे जेवढे खातेदार आहे ते जमा, भूमी अभिलेख विभागाकडे अर्ज करा फाळणीच्या मोजणीचा, ते येथील संपूर्ण गटाची 72ची मोजणी करतील व तुमचे पोटिसे बनवतील.
ओके, बरोबर, तसंच करणार मी आता, कारण वादच नको ना.
सर मला एक म्हणायचे, 65 ऐका ना, 65-65 गुंठे खालून मोजीत यायचं.
ते
माझं माझं जर निघालं
ऐकून घ्या,
करतात ते बरोबर.
ना, मी काय म्हणलो,
आल्यानंतर तुमचं कुठं येत आहे, आणि जरी इकडं असलं तर इकडे बॅकवर असलं तर 65 गुंठे दाखवाय पाहिजे ना.
माझं माझं 75 गुंठे मी सांगतो तुम्हाला.
बाबा आमचा आहे शेवट, आमची जमीन म्हणल्यावर.
मग आम्ही काय करणार आहे, जर त्यांचं जर आमच्याकडे जर निघालं ना, ठीक आहे, त्या सरकार जमा कसं असू दे, आमच्या अर्ध्या बंगल्यात निघालं तर आम्ही देऊन टाकू, बरोबर. पण आमचं जर निघालं ना, नाही आमचं जर निघालं,
अहो अर्ध्या बंगल्यात निघतच नाही, हा म्हणायचा उद्देश झाला. बिलकुल नाही नाही.
जालंधर भाऊ ऐका ना, त्यांचं म्हणणं ऐका ना,
आमचं जर निघालं ना तर आम्ही रितसर घेऊ,
अहो दादा, अर्ध्या बंगल्यात निघतच नाही म्हणण्याचा एक उद्देश झाला की आमचा आम्ही बंगला, हा उद्देश झाला. तो तुम्ही बाईट आहे
हा ते जाऊ दे ना मग,
कळलं ना ते.
म्हणून बोलतो बरं का, मी हे बाईट आहे म्हणून बोलतो.
ठीक आहे, हो
आणि आम्ही खरंच बोलतो, जे आहे ते आहे.
आणि आमचंही म्हणणं आहे, आमच्या आखी बाराची त्यांना देऊन टाकू, आम्ही एक रुपया नाही घेणार.
आम्हाला काय गरज नाही, आम्हाला काय गरज नाही कोणाची.
मग यांच्या बंगल्यासाठी आम्हाला काय गरज आहे यांच्या बंगल्याची?
ठीक आहे, तर
पण नाना मला एवढं कळत, एवढं पोराला इथं दाबलं, त्याची चैन चैन अर्ध्या तोळ्याची चैन गेली तर गेली.
हे बघ वयने कसं होतं ऐकून घे, मी दाबलं का त्याला, आता
काय बोलायचं नाही मला, नाही पण नाही.
चेन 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 तू अर्धा चोरली, तू काय त्या
त्याला मी शे देत होतो का नाही? अरे अरे ऐकून
अरे कमीत कमी सोडवायचं नाही.
गावात हे काढतो काय तू हे काढतो काय?
कोणचं पाहिजे गावात काय कुठं कोणाला म्हणलो?
हा काय असं झालं तसं झालं, जरा नियमाने बोल ना तू.
बरं जाऊ दे, चला ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही या
मग नियमाने माहित तुम्ही कंप्लेंट दिली म्हणजे आम्ही काय करणार?
नाही नाही, विषय राहतो एक.
आम्ही कंप्लेंट
तिकडे जाऊ.
नाही नाही, दे ना तू विषय राहतो एक, विषय काय काढतो तू?
देणार ना. हा मग बरोबर आहे.
काढ ना बघ तुला बघ तू एवढंच काढायचंय ना.
मग आमच्यावर दादागिरी करताय म्हणल्यावर तुम्ही, मग
काय काय तू दादागिरी नाही करत, दादा तू अशी केलीच नाही, तुला नानाच मुलं प्रेमाने.
तुला कधी म्हणलो का ना काही? तू किती वेळा म्हणली भारत असा म्हणतो, मी
पण ठीक आहे, तुम्ही जाऊ दे तिकडे प्लीज
ऐक ऐक ऐक, तू
तुला काय म्हणलो का काही
हांडे साहेब,
2 मिनिटं.
नाही?
प्लीज प्लीज कॅमेरा समोर नको प्लीज.
तू आता तू म्हणला नियमाने, तुझ्याशी भांडायचं नाही मला, नियमाने सगळ्या गोष्टी कर, नियमानेच गोष्टी कर.
मलाही तुझ्या संग भांडायचं नाही. आणि तू आहे ना आज 5-6 वर्ष झालं मोजणी आणतो म्हणला होता, बरोबर?
कोणला? हा इनामाता म्हणलो होतो, इथं पण म्हणतोय.
इनामात म्हणला होता. हा अजून मोजणी काय तुमची आली नाही. तुम्ही केव्हाही घेऊन या, आमच्याकडे किती काय निघेल ते तुम्ही आम्ही द्यायला.
तुम्ही करणार का मोजणी?
हा नाही, आम्ही नाही, त्यांच्या इकडे निघते म्हणतात ते.
तुम्ही का?
ऐकून घ्या, आम्ही तयार आहे द्यायला, आम्ही
आमचं निघत नाही म्हणलो, आमचं आम्ही आमच्या याच्यावरती ठाम आहे ना,
याला काय ते हात झाले द्यायला काय
द्यायला तयार आहे.
आमच्या ठाम आहे ना,
या व्यक्तींनी सांगा हापसा कुठे घेतला होता तो देवा का बघून सांगा, इथं भैरवनाथाचं मंदिर आहे, त्यांनी सांगा.
आम्ही आमच्या ठाम आहे ना, आम्ही आमच्या याच्यावरती. अरे बरं तू सांग बरं बघ, तिकडे तेवढं कोरले, तू सांग ना जराशी.
ज्यावेळेस धरणाची कामं चालू होती ना त्यावेळेस तुम्ही गार खणली. तिकडं तू बोरीचं झाड होतं,
हा असं कुठं असं का रे, आपण एकच भाऊ
हा
बोरीच्या झाडाच्या कांबळ्याच्यावरून बोरीचं झाड होतं,
आहे ना.
ऐकून घे ना, तुम्ही म्हणता ना,
नव्हतं का?
एवढं असं
नव्हतं का?
ऐकून घे ना.
झाले त्याच्या डोक्याला याला.
बोरीच्या झाडात नव्हतं का मला सांग.
अरे बुरच्या झाडाच्या खालून बांध होता असा.
तुला तो 8 दिवस ऍडमिट
दोन बाबा
बरं तुम्ही मोजणी आणा, मोजणी आणा.
तुला माहित नव्हतं का? नाही, 8 दिवस झाला तो ऍडमिट, तुला माहित नव्हतं?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक
दत्ता ऍडमिट तुला माहित नव्हतं? 8 दिवस तुला 8 दिवस माहित नव्हतं?
देवा शपथ माहिती नव्हतं, भैरुबा का तोंड आहे माहिती नाही.
त्याला रात्री मी ऍडमिट केलं, त्याचा बीपी वाढला, त्याचा उघडे डॉक्टरने सांगितलं त्याला एन्जिओग्राफी करायची आहे, त्याच्यासाठी मी सगळं हे करत होतो.
अरे बाबा मला माहिती नव्हतं. अरे बाबा पण मला माहिती
अरे इथं
आणि
नव्हतं.
इथं इथं माती टाका आल्या सोडायला
आता तुला सांगतो तुला
आणि तुला काय वाटलं
म्हणजे आम्हाला.
पाठीमागच्या मॅडम इथं त्याच्या हं?
मी याच्या तिकडे येणार होतो का? नाही नाही, तुला वाटलं याच्या तिकडे मी येणार होतो का?
अरे पण काय गरजच नाही ना काही.
अरे कशा मी येईल तिकडे, मला काय घेणं आहे?
मग मला मला सांग, त्या दिवशी मी इथं बसलो होतो, शुभ मुरम टाकत होता, मग त्याच जवळ सांगत दादा मी असं असं करतोय म्हणून मी त्याला म्हणलो असतो काही?
हा नाही नाही, त्याला म्हणायची मला गरजच नाही.
नाही नाही, म्हणलो असतो काही त्याला मी?
बरं हे बघ, ही पहिली झाडं लावली होती तुम्ही, मान्य आहे.
हा?
हे परत लावलं म्हणलो आम्ही काय?
अरे हे झाड सगळी मीच लावली स्वतः, तर मी स्वतः बोललो.
म्हणलो आम्ही, म्हणलो का आम्ही काही? काय होतं सर, झाड आहे ते तुम्हालाही फळ देईल, आम्ही सोडून पण एखादं फळ घेऊ.
नाही नाही, हे लावलंच नाही, हे आलेलं आहे उचलून. तो हे लावलेलंच नाही, हे झाड लावलेलं नाही.
हा मग मला काय माहिती, ही झाडं लावली जाऊन दे, आपलाच भाऊ आहे, हे कशासाठी लावलं सांगा मला.
त्या पोरीनी त्या सांग, त्याच्या बारक्या पोरीने फोन केला, टणटणा पोर ओरडत होती, तर म्हणले मोठ्या पप्पाचा बीपी हाय झालाय, त्याला मारलं म्हणून.
अरे बाबा हे बघ ऐकून घे, मी त्याला तिकडे लोटत होतो विचार.
हा एखादं ना हे झालं ना, हे झालं त्याला टोपी सारखी मारू नये कोणी.
तसं दत्ता आपलं हे बघ पिंट्या, मग नाही ना वायात, मी नाही म्हणलो का नाही तुम्हाला वायात आहे का म्हणून?
तूच म्हणला का नाही एवढं वायत नाही मला, हे करतो ते करतो, तूच म्हणतो ना. हा मग आता माझं तू का बोलला चुकीचं? मग मग चुकीचं का बोलला तू?
एखादं बीपी वाढला आणि काय झालं?
चुकीचं का बोलतो मग?
अरे मला माहिती आहे का तू ऍडमिट होता म्हणून?
हा चुकीचं का बोलतो तू सांग ना मला, तू चुकीचं
कोण
अहो मी
चुकीचं माहित, तुम्ही
का बोलतो?
म्हणजे भांडणं नाही करायची, भांडणं करायची
पोलीस स्टेशनला गेले बरोबर, जाऊ द्या.
का गेलो? का गेलो? का गेलो?
हे बघा गेले ना, अधिकार आहे संविधानी, ज्याला त्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे, ज्याला त्याला मला अधिकार दिलेला आहे, मी माझ्या पद्धतीने त्यांचे त्या पद्धतीने करतील, उद्या तंटामुक्ती देईल.
का गेलो? का गेलो सांग ना मला तू. हा? कर ना तू सर बिंदास कर, पण जो मुद्दा आहे ना, मुद्दा हा, दे ना बिंदास.
हे बघा ज्या वेळेस तुम्ही पुढे जाता त्यावेळेस मुद्दे कुठलेही मुद्दे घेऊ शकता तुम्ही, आम्ही कुठे घेऊ शकता मुद्दे.
हा काय काय घे ना, घे ना, मला पण मुद्दे घेता येतात ना सगळे. हा तिकडं सुद्धा 1.5 एकर जमीन तिकडं आपली इनामात आहे ती.
हा काढा तुमची, तुमची किती आहे बघा, तुमची बघा.
हा, आम्ही आलो कधी म्हणाय तुला करत? हा मग बघ ना, मी सांगितलं माझ्याकडं बघ, माझ्याकडे 6 गुंठे जास्त आहे.
मला काय म्हणायचं इनामात पहिल्यांदा एक मिनिट एक मिनिट, हे बघा आता बाहेर देतो मी इनामात यांची पहिली सुरुवात करा, जास्त असेल पहिली ऐका, सुनील विलासची काढा, नंतर आमची काढा, आणि अजून कोणाची असेल त्यांची काढा.
हा घे ना लगेच, लगेच घे, लगेच घे, लगेच लगेच लगेच, माझी ना लगेच घे.
आमची त्याला नाही नाही, आमची त्यांना नाही नाही, हे वाईट असतील सगळे.
मी तुला कॅमेरा समोर सांगतो, हे बघ, हातात हात नशिबातलं जात नाही कोणाचं.
पहिल्यांदा सुनील विलासची काढा, नंतर आमची काढा, आणि असंख्य अजून असतील ती कोणाची काढा.
लगेच काढा, लगेच. अरे मी तर म्हणतो लगेच काढा ना सगळ्यांनी, सहा भावानी जमान लगेच काढा ना.
आमचं काही म्हणणं नाही. नाही तू विषय काढला, तू विषय काढला, काढा तुम्ही, ज्याचा असेल त्याचं काढा, आमचं काही म्हणणं नाही.
मीच काढला, मी काढणार तो विषय, पण तो कोणालाच नको ना. तुझं माझं तुला नको, तुझं मला नको.
मला काय हे म्हणायचं ना, गेला पोराला जर काय जर झालं असतं तर काय केलं असतं
व्यवहार काय सांगतो, तुझं मला नको, माझं तुला नको. माझ्याकडे जर 5 गुंठे असेल ना तर 6 गुंठे माझ्याकडून घ्या, पण यांच्याकडे 1.5 एकर तुम्ही काढले
नाही नाही,
देवळापाशी मला काय म्हणला, देवळापाशी मला म्हणला तुझं या काही खलास करून टाकीन.
सर. हा
अहो आपण इथं झाड लावलं, त्याला काय जर झालं?
मला एक पोरगा आहे, मला म्हणला त्याच्यापाशी तुझं या काही खलास करून.
मग तो चार नाही, तो 4 वेळा मला ना तू मर्डर करून टाकीन.
कोण?
तो म्हणला 4 वेळा मर्डर करून टाकीन.
अरे आता झालं त्यांचं ते.
सोनलला दोन बाय माणसं टाकली जात काय?
कुणी बिलकुल सोन्याला बिलकुल टाकलं नाही, सोन्याला बिलकुल ते तुम्ही काही केस केली असेल ते माहिती नाही आम्हाला बरं का.
बाय माणसं टाकली जात टाकायला विचार, हो विचार विचार. काही नाही केस केली, काही नाही केस केली.
सोनलला
हा तिला ढकलून दिलं तिला पाठीमाग.
होते ना तुम्ही त्यांना ओढा म्हणून सांगितले की नाही?
आता बर का, या बाईला मी माझं कर्ज काढून, मी माझं कर्ज काढून ह्या बाईच्या बापाला 50,000 रुपये दिले.
हा? इथून वरून चढून आले, इथून वरून चढून आले. हा.
त्यांना दिले असे ना.
असे कसे जाऊन दे, आपला यही बुवा, माझ्या चुलत भावाचा याही काय आणि यांचा याही काय, मी रुपये त्यांना म्हणलो नाही.
हो, ते आम्हाला काय करायचं आता? ते मी इथून वरती चढून आले, मी शुभमला ढकललं इथं, यांनी डोकं आपटलं का नाही नाना? खरं खरं सांगा.
आता हे बघ, राजारामय होता, त्यांची जकडपकड झाली, मी सोडित होतो का नाही?
हा, ऐका. हा, मी स्वतः मी ढकलत होते का नाही? हे बघ, इथं माझ्या नख लागले, लागले की नाही सांगा नाना.
आता हे बघा, तुम्हाला काय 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 करायचं आणि कसं ज्याच्या त्याच्या मनावर आलं ते असं आहे.
ऐका ऐका तुम्ही, आम्ही ना ते झाल्याच्या नंतर आम्ही घरात गेलो का, त्यांना चक्कर यायला लागली अक्षरशः, त्यांनी गोळी खाल्ली.
मोजणी चालू अर्जंट मध्ये मोजणी.
अण्णा म्हणले लगेच चल तू, आम्ही लगेच गेलो माहितीये का?
बरं, कधी कधी आले आम्ही तुमच्याकडे येऊन वहिनी तुला सुखदुःखाच्या गोष्टी बोललो नाही कधी मी?
मगाशी मग आम्ही पण मी काय, मला काय नॉर्मल वाटत होतं ना.
बोललो नाही कधी मी?
हा, नॉर्मल एवढं होईल ते पा, हे पा बाबा.
अरे पण मी याच्या इकडे येणारच नव्हतो ना, आमच्या मनातही नाही ध्यानातही नाही, मला सांगायची गरजच नाही.
मग तुला मला काय म्हणायचं, तुला यायचं होतं. तू स्वतः यायचं ना. त्या दिवशी मी एकटा होता का नव्हता?
अरे मी त्याने तरी टाकलं का
मग तू यायचं
नाही
इकडे काही? मला सांग, टाकलं का काही?
होतं का नव्हतं? बरं, मग त्या दिवशी बोललो नाही त्याला, काय म्हणलो काय त्याला आम्ही काही?
अहो पण तुम्ही इथं होते, इथं आल्याच्या नंतर त्यांना वाटलं का तुम्ही ढकलले की काय, ते लगेच डायरेक्ट इथं आले, इथं ढकललं डायरेक्ट
बरं, माझी चार झाडं उपटली, आम्ही म्हणलो का काही?
अरे पण मला काय म्हणायचं,
ट्रॅक्टर मध्ये दाबलं.
म्हणलो का आम्ही काही?
ही
तू
तुमच्या
पद्धत आहे का?
तू करता
झाडाला आम्ही अजून हात तरी
हा,
सारखा होता ना,
लावला का?
तुम्ही उपटाय आलते का नाही?
तो दापायचं होतं, तो बोलायचं होतं ना.
तुम्ही
अरे बाबा, मी दाखवित
बरं आता ठीक
उपटाय आलते का नाही?
होतो त्याला,
आहे ना, ऐका ना ते.
हा, तुम्ही बोलले मी
तू करता सारखा होता का नव्हता?
दाखवित होतो
उपटणार,
सुनील सर,
पिंट्या मी त्याला, त्याला उलट म्हणतो होतो आई घाल.
बरं मला सांग, मला
हे बघ, त्या वहिनीला आणि त्याला म्हणतो आई घालेला तिकडे नाही माधुरचोतला शिव्या देत होतो, नसेल तर वहिनीला विचार.
बोलले का नाही विचारा. म्हणले मी तू आता एका रात्रीत मर्डर करून टाकेन, बोलले का नाही विचारा.
अहो त्या पोरांचं ऐकते तू, आणि हा बोलतो तो बोलतो, मग पोरांचं
हा हा, ऐका ना, तो बोलतो माहिती, तो बोलला का? मी त्यांना काय म्हणत होते, शुभम तुम्ही चुकताय, मी बोलले की नाही?
अरे मग मग मला सांग बरं, बोल मग तू सांग, माणूस बोलतो ना
कसं होतं, शाब्दिक माणूस एकमेकाला काही बोलतो म्हणून कृतीत ते करू शकत नाही.
हा, अहो ते नसतं बाबा, माझं काय म्हणणं होतं, डायरेक्ट ट्रॅक्टर मध्ये दाबलं त्यांना, पण हालचाल करायचं तर जागा ठेवली नाही.
वादामध्ये माणूस बाळा ट्रॅक्टर मध्ये नाही, त्यांची झकडपकड इथे झाली आणि मी इथं पडलो, मी इथं पडलो राजाराम कुण.
हा, इथं झाली बाबा, इथं इथं झाली, इथं.
मग मी काय म्हणायचं, राजारामने मला पाडलं म्हणायचं का?
हा, इथं झाली बाबा, तिकडं
अरे
राजारामने मला
नाही झाली.
फुटा दोन फुटावर, फुटा दोन, सगळं जमिनीत, सगळं जमिनीत जमिनीत जमिनी जागेवर राहते, सगळं जागेवर राहते.
धक्का दिला, पडलो. अरे नाही पिंट्या, आपलं तसं म्हणणं नाहीच आहे, तसं म्हणणं पिंट्या माझं.
हा, आम्ही पण एवढं, पण आम्ही एवढं हे नाही ना रे.
पण याच्या इकडे मी कायला येऊ? आणि इथं का लावायचं ऐकून घे, इथं चढता येत नाही म्हणून, ही गोण टाकायला चढता येणार नाही
सगळं ऑइल लागलंय, ऑइल लागलंय शर्टाला. हे मी
मग तू काय म्हणे ट्रॅक्टर
म्हणून हे लावायचं.
हा, ते म्हणतात आम्ही जर ढकललं पण नाही,
इकडून लावणार म्हणला होता का मी?
बिलकुल म्हणलो नाही. हे बघ, हे बघ, हे पेरूचं झाड आहे,
त्याचा मुद्दाम धक्का लागला. बोलले की नाही हे मगाशी?
बरं मला सांग,
मला त्यांनी ढकललं
ट्रॅक्टरचं म्हणलो नाही रे मी.
बरं मला सांग, आपण एकमेकाला सहकार्य करीत
नाही, बोलले की नाही? मग
त्या
नव्हतो,
शर्ट कशी फाटली मला सांगा,
लय वेळा केलं, कुणी नाही केलं
करीत नव्हतो का? मग
सांगा मला.
मग.
मग ही भांडणं व्हायलाच नव्हती पाहिजे ना. मग
हा,
अरे पण त्या ट्रॅक्टर इकडून लावायचं मी म्हणलोच नाही बाबा.
हा? ही भांडणं व्हायला लागत होती, मला सांग बरं मला तू.
आता हे बघ, तो गरम, तो तापाड आणि तोय तापाड.
त्याच तुला माहिती आहे. आता मी बघ, मी जे झालं तर झालं.
आता काय म्हणतो तू, म्हणतो ना ऍडमिट केलं, अक्षरशः आई शपथ मला माहिती नव्हतं.
तो 3 दिवस ऍडमिट होता, होळीच्या दिवस ऍडमिट होता तो.
बरं त्याला मी किती वेळा म्हणलं अरे दत्ता येड्यावानी करू नाही, किती वेळा म्हणलो का नाही विचार बाबा.
तुला सांग, 3 दिवस तो ऍडमिट होता तिथं.
मग तो का माझा वैरी आहे का? तो मला चांगलं समजतो, मी त्याला चांगलं समजतो.
एवढं तर कळतं ना तुला, एवढं तर कळतं ना.
अहो भंगार पोर आहे तू, माझे शर्ट धरतो तो,
अगं बाई, मी त्याला लई वेळा म्हणते तापडपणा काढून टाक.
अहो पण मी ओढत होते ना, मी ओढत होते ना, तरी शुभम ऐकत नव्हता.
मी अगं मला
माझे आणि त्याची झाकडपकी. आता मग काय सांगायचं तुला?
अरे जालिंदर, मग तेव्हाच आपलं सावध भूमिका राहायची, पोरांना मध्ये आणायचंच नाही,
सुषमाने फोन केला, म्हणलं त्या शुभमला दापा.
अरे बाबा आम्ही इथं हे करत होतो, मधी नाही आणलं त्याला.
पोरांना मध्ये घ्यायचंच नाही.
यो गेला आणि याला त्याला म्हणलं मादरचोतला घरात कोंडून टाका.
उगाच डोक्याला ताण वाढतो घेण्या.
थांब जरा. तुला त्याला त्याला मी काय म्हणलो, तुला त्याला दाबता येतं का नाही म्हणलो का नाही गोष्ट?
मी दाखवत होतो का नाही सांगू तू?
थांब, ऐकत होता का तू सांग.
तुमच्या हातात दगडी होत्या बाबा.
मला मी हात टाकला का त्याला?
अगं तू ऐकून घे.
हा.
हात लावला का मी सांग.
मी त्याला म्हणलं माधर होतो ऐकायला, आम्ही आमचं बघून घेऊ.
तुला मी काय सांगितलं नाना? मी तुला बोललो नाही उलट तो कच्चा कच्चा मला धावतोय.
त्याला त्याला मी काय म्हणलो होतो, आम्ही आमचं बघून घेऊ.
तुला काय म्हणलो मी तुला? खोरं घेऊन धावतोय, खोरं मारितोय, पाडला इथं चैन तोडून टाकली.
शब्द ऐकला होता का नाही तू? त्याला म्हणलो खोरं नाही मारलं बाळा, खोरं
हा,
अरे मी तिथून मला
हातात घेतलं होतं.
मी म्हणत होतो नाना तुला, मी अजून उलट नाही बोललो आणि तो कच्चा कच्चा खोरं घेऊन धावतोय.
मारलं नाही. मी त्याला एवढं म्हणलो, दत्ताला म्हणलो, बाळा तुझ्या पाय पडतो, विकणार नाही.
अरे मी म्हणलं कशाला त्या पोराला दापाय सांग.
दत्ताला म्हणलो मी, तू जा बाबा.
हा.
आणि नाना मी तुला काय म्हणलो होतो? तुला मी एक सांगतो, एक मिनिट आणि सर साईडला फक्त पाचच दगडीचं तुला म्हणलो होतो का नाही?
अरे तिथून इकडे येणारच नव्हतो. अरे येणारच नव्हतो ना मी दत्ता तिकडं.
तिकडल्या दगडीचं म्हणलो का मी? सांग तुला.
दत्ता ह्या दगडी का लावायच्या ऐकून घे.
हे बघ, खरं बोल, मी खरंच बोलतो. मी हात तरी उचलला का तू सांग.
हे बघ दत्ता, नाही उचलला ह्या दगडी
नाही, अजिबात नाही उचलला.
अरे
पिंट्या, ह्या दगडीत ना इथं चढायला बोट घेऊन यायला चढायला म्हणून
नानाला म्हणत होतो त्याला समजून सांग, तो सारखा खोरा घेऊन
डायरेक्ट
करायचं.
तिकडून यायचा.
काय हे बघ, ह्याच्यावर का डायरेक्ट उडवं आडवं पाडलंय, मी हाताने वरून ढकललंय माहिती.
ठीक आहे, आता काय मार्ग काढायचा?
अरे बाळा, मला इथं राजारामनी पाडलं, तो पाहिलं ना मी उठलो.
हा हा, मग काय करतील
मी तुला जास्त काय
मग
जर
म्हणलो होतो का
मी म्हणतो का
इकडं जर
सांग.
राजारामनी मला
ऐक
जीवावर बेतात,
पाडलं?
ना, जास्त तुला मी काय म्हणलो
मग इकडं जर जीवावर बेतात असेल
मी इथं खाली
होतो का?
ते काय करणार आहे सांगा ना तुम्ही मला.
पडलो, मी म्हणतो का मग असं जकड पकड मध्ये होतं, पण मी
हा, जर दुसऱ्याचं जर
अरे पण इकडे बघ
त्याला सांगितलं का
जीवावर बेतात असेल
ना, तू
मारामारी करायला?
तर काय
दे का जर गोट्या घेऊन तो धावत असं तू काय कामाचं आहे सांग मला.
बाळा अरे मी सांगितलं नाही त्याला.
आम्ही मारला असता, आम्ही दोघांनी मारामारी झालं, काय झालं असतं सांग बरं.
मी सांगितलं का त्याला? मी सांगितलं का मारामारी करायला?
तू नाही पण तुझं ऐकाय पाहिजे त्यांनी.
हा? आता ऐकायला वय नाही, मी त्याला म्हणत नव्हतो त्याला तिकडे न्या, त्याला तिकडे न्या.
अहो, ह्या
मी आज हात
मी काय
कलुराने देखत चोरी
वाढा बोललो नाही.
अरे हा बाबा.
मारामारी करायसाठी बिलकुल नाही.
हा.
हा.
अरे पण ते इकडे आणायचंच नाही तेवढा टाइम.
बरं का, आता आम्ही एवढे आमचे 6 जण चुलते बरं का, एवढे सगळे मोठाले, त्यांनी काही गोष्ट आम्ही कधी उलट फिरून त्यांना आजपर्यंत बोललो नाही, कधीच नाही बोललो
नाही ना म्हणलं, मी जग जीवनात चाललो होतो, इथं उभा
तू
आम्ही, कधीच बोललो
होतो,
नाही बोलला
नाही उलटे फिरून. त्यांनी सांगावं कधी पण आम्ही त्यांना उलटे
नानाला म्हणलो फक्त इकडे नको, आपली सरळ गाडी.
नाही
फिरून बोलले का?
त्या दिवशी पेटावताना काय म्हणलो होतो मी तुला?
आपल्याला बर का.
उलट काही गोष्ट केली तर मी स्वतः फोन केला, चांगलं झालं बरं का.
हे बघा आमची आहे ना, मी काय म्हणतो, आमची बाचाबाची व्हायची.
बरं ते काही एकदाच बोलून नाही राहिले बरं,
पण आज टोकाची भूमिका घेतली आम्ही सगळ्यांनी.
ऐका, हे तू बाजूला हो.
तो म्हणला इनामात मध्ये सोयाबीन मर्डर करतो म्हणला का नाही नाना?
सारखे सुद्धा बोलले म्हणजे
कोण
तू त्याला
इनामात येऊन दाखव गावात
बरं,
दम दिला तिथं म्हणला का नाही?
येऊन दाखव.
आता मार्ग काय काढायचा
हा.
मार्ग त्यांनी, हे बघा मला काय म्हणायचं, मार्गाचा विषय नाही.
हेच कवर पण चालू राहील.
हा जो दगड आहे ना, ही झाडं जरी त्यांनी लावली असली का लोकांनी लावली नाही, माझे वडील आणि त्यांच्या वडिलांचे वडील या कायच आम्हा पिलेले, आम्हाला जाणे आणि त्यांनाही जाणे. पण कसं होतं, स्वभावाने दोन्ही पोरं ताईट आल्या कारणाने हा गोंधळ झाला.
अरे पण नाना ऐक ना, अवघड आहे, पण मी बोललो का वाढावं सांग तू, शब्द बोललो का?
आणि दुसरी गोष्ट अशी, ही झाडं आहेत, अहो, लावू दे ना आम्हाला, त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही.
अहो झाडांचा तुम्हाला कोण काय म्हणलं होतं अगोदर?
आज उद्या मोजणी कधी आणा तुम्ही, मला काय म्हणायचं कधी मोजणी.
झाडांचा विषय तो काढला ना, मी नव्हता काढला.
हे बघा, विषयाने विषय निघाल्यानंतर विषय हा खोलात जातो.
मी नानी फक्त दगडाचं म्हणलो होतो, बा म्हणलं सरळ लावून घ्या आपलं आणि तसंच
हा नेहमी
हा, एक मिनिट थांबा.
लाईन तसंच लावून घ्या.
मला काय म्हणायचं, त्यांनी केव्हाही मोजणी आणावं, आणायची असेल त्यांना आणावा, माझं नाही नाही. ते जर इकडे गेले माझं काय म्हणणं नाही यायला.
बरं, आता मार्ग काय काढायचा मोजणीचं बघू नंतर.
मी तुला काय म्हणलो नाना?
मार्ग त्यांनी सांगावा. मला काय म्हणायचंय बघा, ह्या ज्या त्यांनी दगडी ठुल्यात ना, ठेवल्या नाही, आमच्या पहिल्याच आहेत
हा.
हा पहिलं ते पहिलं दगड.
या पहिल्याच आहेत, या त्यांनी ठुल्या नाही बिचाऱ्यांनी. आम्ही याच्या पुढे येत नाही. मला त्याला जो कांद्याचं म्हणलं ना, मी म्हणलं दत्ता हा दरवाजा खोलला का कांदा इकडे येते, माझा हा त्याच्या बोलण्याचा उत्सव
पण त्याच्याविषयी एक प्रश्न, एक काम करतो ना, ह्या दगडी दिसतात तो म्हणतोय ना, तिथून डायरेक्ट मी कंपाऊंड मारून टाकतो लास्टपर्यंत.
नाही. नाही तू ना कंपाऊंड माराय, माझं काय म्हणणं नाही. आता माझं ज्यावेळेस दरवाजा खोलील तर माझे कांदे थोडेफार इकडे येणारच.
मी काय 2 मिनिट ऐक ना, मी काय म्हणतो ऐक ना, मी काय म्हणतो 2 मिनिट ऐक ना, मी 2 मिनिट तुला काय सांगतो,
हम्म.
वादच नको व्हायला.
1 मिनिट सांगतो तुला, तुझं काही नुकसान नको, माझं काही नुकसान नको, मार्गच काढायचा जर ठरलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, हा. हम्म,
मी आता रिसर पहिले कंपाऊंड मारतो, ज्या टायमाला मोजणी, ऐक ऐक, ज्या टायमाला मोजणी, ज्या टायमाला मोजणी, जर समजा कंपाऊंड तुझ्या हातीत आलं
हम्म. हा, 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 हा. हम्म, हम्म.
हा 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 मला काही हरकत नाही.
तुझ्या हातीत जर आलं तर मी स्वतःच्या खर्चाने काढून घेणार. आणि माझं जर अजून तिकडे एक फूट जर सरलं तर तू सांगायचं सुनील तू व्यवस्थित करून घे म्हणून.
हे बघ पिंट्या, मी काय म्हणतो ऐक ना, मला आता शिवाजी काय म्हणला, इथं बिलकुल टाकायचं नाही.
म्हणजे तुला मला तुला तुला पाठ लावायला नको, मला पाठ लावायला नको.
तसं मी तुला म्हणू शकतो का कंपाऊंड टाकायचं? मी नाही म्हणणार.
मी काय म्हणतो तुला,
माझा विश्वास आहे तुमच्या सगळ्यांवर, ध्यानात ठेव.
मग मी विश्वास आहे ना.
आजही मी या वाईट देतोय मी. आज तो माझा चुलत भाऊ काय म्हणला, इथं काही करायचं नाही, आमचा असून आम्ही मुरम नाही टाकायचा, काही नाही करायचं. ऐकून घ्या, त्यांनी मोजणी आणली तरी हरकत नाही, नाही आणली तरी हरकत नाही, आणि त्यांनी इथून कंपाऊंड टाकलं तरी मला हरकत नाही, ध्यानात धरा. आणि त्याचं इकडं निघालं तरी मी द्यायला कबूल आहे, आणि उद्या तिकडं निघालं तरी मी घेणार नाही, अशी लिखित होतो मी. का मला माहिती आहे, मला माहिती आहे त्यांची भावना कशी आहे ती मला माहिती आहे,
नाही तू नको, मला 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 नकोच, मला नकोच आहे ना काय, मला नकोच.
चांगले एवढे संबंध आहे,
चांगली भावना आहे, मला माहिती आहे
नाही नाही,
कशाला हे करताय?
ना, आम्ही नाही कोण म्हणतो. पण काय होतं दादा, बोलता बोलता काडी लागली का आग लागत जाते, आग लागत जाते.
एवढे एवढे टोकाची मी कधीच घेतली नव्हती. काय झालं, मी नसतो इथं, माझं माझं त्याचं माझं कधी करत होतं, मी इथं नसतो, मी तो इथं नसतो.
जवळ घ्या माईक, माईक जवळ घ्या,
आता तो एवढा टाईट स्वभावाचा आहे, त्यांचं दोघांचं पटत नाही, माझ्या मुलाचं आणि माझंही पटत नाही,
पण मी समजून, पण मला काय बरं कुठेतरी थांबलं पाहिजे ना.
जवळ घ्या माईक.
असा भाग आहे.
नाही नाही, कुठेतरी थांबलं पाहिजे ना. हे
बरं आता कसं थांबवायचं? ते म्हणतायत की एका ठिकाणी
आता तो काय म्हणतो, मुरुम टाकून नाही द्यायचा. काय रे बाबा सांग माझ्या आधीच.
नाही, कंपाऊंड टाकून घेतो आमच्या आधी
हा
तुझ्या आधी आम्ही येणार आहोत, तुझ्या
कंपाऊंड टाकून तू एक आधी घेणार नाही बरोबर.
अरे बाबा आम्हीच म्हणत नाही, आणि
येणार नाही तुझ्या आधी.
कंपाऊंड टाकून घेतो त्या दगडापासून, तो मागे आहे ना दगड तिथून.
तुम्ही हा नाही नाही इथून हे इथून टाकायचं कंपाऊंडचं, इथून टाकून द्या तुम्ही.
हा
इथून इथून ह्या दगडा पण टाकून देतो.
नाही बाबा हे आमचं आहे सगळं हे
सकाळी सांगितलं भांडण.
नाही हा,
हे बघ इथून ह्या इथून असं कंपाऊंड मारणार.
बर का. हा इथून मारून घ्या, आम्ही तुमच्या त्याबद्दल आम्ही तुमचं बघा.
हा हा उद्याच सांग रे, उद्याच सांग.
सुनील ऐकून घे, मला काय म्हणायचं, हे बघ कंपाऊंड तो टाकलं मला हरकत नाही, आनंदच आहे.
तापाड घ्या नंतर.
तुला जसा माझ्या गोष्टीत काही टायमाला आनंद वाटला होता तसा मला आजही आनंद राहणार आहे आणि उद्या आनंद राहणार आहे. पण विषय असा का रान पेटलं का पेटत जातं, तुझा असू रान माझा असू रान.
मग पेटाचा विषय तुझ्या हातात येते, तुझ्या हातात आहे.
कोणच्या तुमच्या नाही का हातात?
कोणाच्या नाही, तुझ्या हातात आहे ना, पेटवायचं नाही पेटवायचं ते.
तुमच्या हातात नाही का? तुमच्या नाही का हातात?
अरे आहे ना.
बरं सुभाष, मला एक हे बघा, हा सुभाष शंकर हांडे ज्या वेळेस हापसा आला इकडे बाजूला घ्यायचा होता, यांनी विरोध केला बरोबर, हे म्हणले आमच्याकडे घ्यायचं नाही. मग आमच्या लोकांचं बोलणं झालं दोघांचं, मग दोघांच्या मेंढा हापसा घेतला आम्ही. मग आता हापसा कुठे आहे बघा आणि हे कुठे आहे बघा, तरी मी ते काही म्हणत नाही.
तुमचं आता आता काय करायचं, कसं मार्ग काढायचं?
आता ते तो म्हणतो ना
तुम्हाला वाटतं
आता ऐक ऐक,
हे टाकून घे कंपाऊंड,
हापसा तर तिकडच
दोन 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 मिनिट ऐक, दोन मिनिट ऐक, ऐक.
माझं काही म्हणणं नाही.
तुझ्या मनात शंका नको, तुझ्या मनात शंका.
हा नाही नाही काही नाही.
मी सटलँड एक मोजलं होतं मग जवळजवळ हे एक 2-3 महिन्यापूर्वी. तर हे गुण हे जे भरतंय आपलं बरं का, तुला असं खोटं वाटेल, वाटेल.
तुमचं ऍक्च्युली 65 गुंठ्याच्या पुढून भरणार मी सांगत होतो तुला, नाही तर उद्या आपण मोजून घेऊ.
ऐक, नाही भरत, नाही भरत, 55 गुंठे भरत, विश्वास सांगतो ना, उद्या मोजून गेले का 55 गुंठे भरतंय.
हातू आज जरी मोजला ना शिवाजी, 65 गुंठे
पण
अरे सगळं मॅप
भरणार.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, 55
सगळं दिसत.
मॅप गलत दिसतं गलत.
गुंठे नाही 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 नाही, 55
मॅप कसं
हा मग
गुंठे हे हे भरतंय.
ऑनलाईन आहे ते.
अरे बाबा मॅप कधी सगळे.
पण ठीक आहे, आता तुम्हाला काय हा तोडगा पसंत पडतोय की नाही सांगा, ते वाद मिटवायचंय वाढवायचं नाही.
नाही, हे बघा, शेवटी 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 आमचे जे भाऊ आहेत काय होतं माहिती आहे का, कुठेतरी माणसानं थांबलं पाहिजे, बरोबर. इथपर्यंत जायची गरज पण नव्हती, पण आज हाती झाल्यामुळे उद्या
नाही नाही,
तो आजारी होता, जर काय झालं
त्यांनी त्यांच्या मुलाला समज द्यावा,
अरे मग
असतं
त्यांनी त्याच्या मुलाला समज.
आम्हाला माहिती आहे का दाता आजारी, मला
माझा भाऊ आहे,
ठीक आहे, ते
माहिती आहे का?
बोलत.
आजारपणाच राहू द्या जरा, बोला, हे दोघं बोलतात आता समजदार.
मला काय म्हणायचं आहे की
हे बघा त्या कंप्लेंटचं काय होते ते बघू आणि मग याच्यावर निर्णय करू. नाही नाही नाही, आजपर्यंत आमच्या साई घरात कुणी कोणावर कंप्लेंट केली नाही. हा फर्स्ट टाइम आहे.
तुम्हाला आहे का तडजोडीचा विषय?
काय
थोडासा त्यांना जसं वाटत नाही करून द्यायचं तर नाही करून देऊ, त्यांच्या
करा, कसा लावून धरता?
नाही नाही, आम्ही कधी नाही म्हणले कंपाऊंडला.
मनावर, माझा काय मला प्रॉब्लेम. त्यांना असं वाटत असेल ना, आम्ही काय ताणणारी माणसं
कंपाऊंड करून देत असेल तर काही यांची मागं घे,
नाही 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 बरं
नाही. मी
काय आपलं करायचं?
का.
कधी कधी कंप्लेंट दिली तुम्हाला सांगतो, ज्या टायमाला त्या मार्का मुलीचा फोन आला, ती टणटण उडत होती. हा याला 8 दिवसापूर्वी मी ऍडमिट केलं होतं.
अहो लहान मुलं भांडा टणटाना उडणारच, तुमची मुलं असू माझी मुलं असू कोणी टणटाना उडणारच.
2 मिनिट ऐक, 2 मिनिट ऐक ना, 2 मिनिट ऐक, 2 मिनिट ऐक ना.
हा
त्याला 8 दिवसापूर्वी ऍडमिट केलं होतं, उगले डॉक्टरकडे जाऊन तू चौकशी कर, त्याला 8 दिवस एन्जिओग्राफी करायला सांगितली होती.
अरे बाबा हे आम्हाला माहिती आहे का? हे माहिती आहे का आम्हाला?
आणि ते वाटल्यानंतर म्हणलं त्याला बोलतोय, तो चक्कर येऊन पडला.
हे वाद झाला म्हणून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं, त्याच्यामध्ये बी
नाही तर मी काय तेवढं इथपर्यंत
आजारी होता तो ना ते.
समजूतून
हे पहा,
एवढं उचललं नसतं तो.
तुम्ही हे करा.
हे पहा सर, हे पाऊल मलाही उचलता आलं असतं,
आणि तो काय बोलला माहितीये का, तो काय बोलला माहितीये का,
नक्की नक्की.
मी ही FIR केली असती. पण कसं होतं, आज तागायत 80 वर्ष झालं, 80 वर्ष झाली, आजपर्यंत आमच्या इथं कोणी FIR केलं नाही.
तो काय म्हणला होता, तू जिथं तो काय म्हणला, टोकाला का टोकाला, मग का टोकाला गेलो, का टोकाला गेलो, तुझ्या समोर तो त्याला म्हणतो मर्डर खलास करून टाकील.
कुठं? माझ्या कुटुंबामध्ये. NCच्या टोकाला, NCच्या टोकाला, NCच्या टोकाला.
तुझ्या त्याच्या दोन कानपट तो द्यायच्या ना, याच्या दिली असती त्याच्या दिली असती.
अरे बाबा तो तिकडं बोंबलत होता, तो तिकडं होता, बोंबलत होता तो.
तुला दत्ताच्या तो बाप होता ना, तो दत्ताच्या तोंडात द्यायची होती आणि त्याच्या तोंडात द्यायची होती, विषय राहतच नव्हता ना काही.
हा अरे तो तिकडं होता तो, ए बाळा तो तिकडं होता, इथं नव्हता तो.
हा, जर तू जर केला असं माझ्या
बरं आता हा हे तुम्ही दबाव, आता ही लय लोक आहेत म्हणून दबाव घेताय असं काय करू नका.
नाही नाही नाही, ऐकून घ्या. त्याचा जसा चुलता शिवाजी हांडे काय म्हटला की इथं आम्ही टाकून देणार नाही, आमच्या घरातलं कुलूप उघडून देणार नाही, मग तो आमचंच घर असून आम्हाला, पण मी तशी भूमिका घेणार नाही. माझी भूमिका त्याला वैयक्तिक हमेशा सहकार्याची राहणार. त्यांनी इथून कंपाऊंड त्याचं टाकून घ्या, माझं काही म्हणणं नाही त्याला.
कुठून कुठपर्यंत घ्यायचं ते?
हे काय त्यांनी ना हा दगड माझा असा ठेवायचा,
लास्ट पर्यंत टाकणार बरं,
लास्टपर्यंत.
हे बघा हा दगड, आणि इथून त्यांनी बरं का पिंट्या ऐकून घे, हे इथून तू कंपाऊंड टाकून घे, माझं काही म्हणणं नाही तुला.
नाही येणार तिकडे आम्ही तिकडे, नाही जाणार तिकडे
हा हा, नाही नाही, कंपाऊंड
आम्हाला तिकडे यायचंच नाही, काही गरजच नाही.
हा माझं काही म्हणणं नाही, तवाही काय म्हणणं
तिथूनच घ्यायचं सरळ.
तेच म्हणत होतो नाना, भांडणं व्हायची गरजच नव्हती.
नाही. अरे दत्ता आम्हालाही कळते, तुम्ही पुढं जावा, आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे.
तेच म्हणत होतो नाना, मी मी काय दुसरं काय म्हणत होतो काय?
पण आता ऐका ना,
आणि तुला पिंट्या हजार वेळा म्हणलो असेल मी, आता कसं होतं माझं डोकं
ऐका ना दादा,
बर बर, मला एक सांग, मला एक सांग, आपलं पोर आडबांडवाणी नाही करीत?
तापडत असतं. अरे बाबा हा हा, पण आम्ही त्याला मी
मला सांग, माझ्यासारखं नको बोलू. हा, तो मग दापायची
तोच तोच विषय नका ना काढू तुम्ही.
अरे बाबा दापीत होतो मी, सोनलला विचार दापीत होतो का नाही?
आता झालंय ना, तोच तोच विषय का काढताय?
त्याला शिव्या देत होतो मादरच्या, मला आम्ही आमचं बघून घेतो, तिकडं निघ.
तोच तोच विषय नका काढू. तुम्हाला इथं प्रश्न सॉल्व्ह करायचे का तेच तेच काढायचे?
त्याला म्हणत होतो आमचं बघून घेऊ मादरच्या, तू तिकडं वय.
नाही, नाही प्रश्न सॉल्व
हा शब्द होता का नव्हता त्या बिचारीला विचारावा.
बर ठीक आहे, ऐका ना दादा, आता इथं हे झालंय तुमचं, इथपर्यंत वाद निवळलाय, तिकडं कसं काय आहे ते पण करा ना.
अहो किरकोळ गोष्ट असती सर, इकडं आलं काय आणि तिकडं आलं काय,
त्यांनी कंपाऊंड कुठं मारायचं हे बघा, नाही तर काय होईल.
त्यांनी त्यांच्या पद्धतीने बर का कसं होतं ऐका ना, मी काय म्हणतो बर का तुमच्या, आता ही जी बाजू आहे का नाही, ही बाजू तसं बघायला गेलं ही तुमची बाजू थोडी खाली आहे, कोणत्या बाजूनी?
मी मारून घेतो.
भगवानाच्या बाजूनी, परत ती वरतीली बाजू थोडी इकडे, ह्या सगळ्याच वाटण्या अशा आहेत.
ठीक आहे, तिकडे जाऊन पाहायचं का कुठं करायचं तुम्ही सांगा, नाही तर ते आडवं तिडवं जाईल सगळं.
नाही नाही, त्यांच्या पद्धतीने त्यांनी करून घ्या.
नाही नाही, त्यांच्या पद्धतीने नाही जमणार.
त्यांच्या पद्धतीने कसं काय तुमची
आता सांगितलं ना की तो
नाही नाही, तू कसा मला इथं टाकायचं ना, मी
संमती
अरे मग तुम्ही एवढं आजारी माणूस तर तुला मला आणि मी सुद्धा काही मी काल इथं होतो ना, आज नव्हतो.
माझा उद्देश होता कसा? अरे मग मला माहितीये का आजारी आहे बाबा? मला आजारी माहितीये का? आम्ही आलो, आमचं काम करीत बसलो, आम्हाला काय माहिती आजारी आहे म्हणतो.
मी असं तरी नसतो तुम्हाला, मी असं तरी नसतो मारामारी करून दिल्या, मी असं तरी सोडवलं असतं.
हा, आणि किती वेळा समजून सांगितलं.